नमस्कार मित्रांनो, JOB ALERT आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आज आपण एका नवीन भरतीबाबत जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र अर्बन कोऑपरेटिव्ह बँकमध्ये भरती निघालेली आहे. ज्युनियर क्लार्क कनिष्ठ लिपिक ग्रेड टू पदासाठी भरती केली जाणार आहे. कुठल्याही शाखेचा विद्यार्थी, पदवीधर उमेदवार इथे अप्लाय करू शकतो. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. तर Maharashtra Urban Cooperative Bank Federation Limited application कधी चालू होणार आहे? तर ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी असणार आहे दहा जानेवारीपासून ते लास्ट डेट असणारे बावीस जानेवारी तुम्ही ते अप्लाय करू शकतात. ऑनलाईन पेमेंट पण त्याच कालावधी दरम्यान तुम्ही करू शकतात. परीक्षेचा दिनांक तुम्हाला वेबसाईटवरती इथे पब्लिश करण्यात येतील. आता बघूया सविस्तर पदावाईजनुसार. तर पदाचे नाव असणारे कनिष्ठ लिपिक ग्रेड टू, एकूण जागा असणारे फक्त पंधरा आणि नोकरीचे ठिकाण असणारे नांदेड, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, परभणी, लातूर, पुणे, औरंगाबाद ह्या जिल्ह्यामध्ये. शैक्षणिक अर्हता, एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय दिलेली आहे? तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी, त्याचबरोबर M S C I T किंवा कम्प्युटर कोर्सचं तुमच्याकडे इतर प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. एज लिमिट दिलेलं आहे त्या लोकांनी थर्टी फर्स्ट डिसेंबर दोन हजार बारा रो तेवीस रोजी उमेदवाराचं वय कमीत कमी बावीस आणि मॅक्झिमम पस्तीस वर्ष असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला मराठी, इंग्रजी, हिंदी भाषेचं ज्ञान असणं पण गरजेचं आहे. परीक्षा शुल्क अशी किती असणार आहे? तर परीक्षा शुल्क असणार एक हजार रुपये अधिक अठरा टक्के जी एस टी, एकूण एक हजार एकशे ऐंशी रुपये तुम्हाला पेमेंट परीक्षा शुल्क इथे पे करायचा आहे. पेमेंट ऑनलाईनच करायची आहे. ॲप्लिकेशनची लिंक अँड डिटेल ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली, जाऊन तुम्ही डिटेल ॲडव्हर्टायझिंग चेक करू शकतात आणि ऑनलाईन अप्लाय करू शकतात. धन्यवाद मित्रांनो.